Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विटा शहरामध्ये प्रथमतःच असं एक डेंटल क्लिनिक सुरू झालेलं आहे की जिथं कॉस्मेटिक सेवा दिली जाते आणि तेही विना पेन शिवाय या ठिकाणी ही सेवा दिली जाते.
म्हणजे वाटतंय की आता स्माईल वगैरे करू शकतं. फोटोमध्ये असं गॅप यायचं पूर्ण, आता व्यवस्थित म्हणजे स्माईल पण दिसते आणि ट्रीटमेंटनंतर असं जास्त म्हणजे गॅप नाही वाटत आहे. ट्रीटमेंट तर चांगलीच झाली, असं काय वाटलं नाही, दुखलं नाही किंवा काही असं जाणवलं नाही की ट्रीटमेंट करताना.
माझ्या फ्रंट आणि ह्या साईडला आतमध्ये गॅप होता, तो आता गेलेला आहे.
विटा शहरामध्ये प्रथमतःच असं एक डेंटल क्लिनिक सुरू झालेलं आहे की जिथं कॉस्मेटिक सेवा दिली जाते आणि तेही विना पेन शिवाय या ठिकाणी ही सेवा दिली जाते. ही सेवा नेमकी काय आहे हे जाणण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत डॉक्टर ओमकार चव्हाण आहेत. सर, नेमकं काय सांगाल याबाबत?
नमस्ते, माझं नाव डॉक्टर ओमकार चव्हाण. आपल्या क्लिनिकचं नाव आहे Gurukrupa dental clinic and implant centre. प्रथमच आपण विटा शहरामध्ये कॉस्मेटिक आणि स्माइल डिझाईन जे आजच्या जनरेशनमध्ये महत्वाचं आहे, ती गोष्ट आपण पहिल्यांदाच विट्यामध्ये इथं आणली आहे. तर याच्यामध्ये काय राहतं की तुमच्या समोरचे जे दात राहतात त्याच्यामध्ये स्पेसिंग राहतं. स्पेस म्हणजे एक थोडक्यात गॅप. तर तो गॅप भरायला तुम्ही कॅप वगैरे म्हणजे दात घासून हे करून ते काय त्याच्यामध्ये दात वीक होत जातो आपला. तर ते दात आपल्याला वीक व्हायची तशी गरज नाहीये. त्याच्यामध्ये एक नवीन प्रकारचे शेडिंगवाले सिमेंट आले, त्याच्यामध्ये एकदम टोटली आपल्या नॅचरल दाताची रेप्लिका म्हणजे एक कलाकृती सेम तुम्ही एक रिफ्लेक्शन असं नॅचरल दाताचं तुम्ही बघू शकाल त्यात. आणि दाताला कमकुवत न करता बाकीच्या गोष्टी वाचवून आपण एक म्हणू शकतो की कॉन्झर्वेटिव्ह म्हणजे दात वाचवण्याची प्रोसेस ही पुढच्या लेवलपर्यंत आपण नवीन पद्धतीनं केलोय. प्लस आपल्यामध्ये बाकीच्या गोष्टी म्हणला तर ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये इंट्राओरलद्वारे कॅमेराद्वारे आपण सगळ्या शस्त्रक्रिया करतोय. मेजर मायनर सर्जरी सगळे आपली आपण इथं परफॉर्म करतोय. प्लस ऍक्सिडेंटल केसेस, बाकीच्या ज्या अक्कलदाढे शस्त्रक्रिया असतील त्याही आपण इथं करू शकतो. ऍक्सिडेंटल केसेसमध्ये समजा की इथं एखादा ऍक्सिडेंट झाला, फ्रॅक्चर वगैरे असेल तर आपण अंडर लोकल ॲनेस्थेशिया आपण इथं सगळ्या प्रोसेस करू शकतो. बाकीच्या गोष्टी म्हणायला गेलं तर मग बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी आपण कॅप वगैरे जे नवीन पद्धती आता आयओ क्लिअर म्हणून एक प्रोडक्ट नवीन मार्केटमध्ये आलाय, तर त्या पद्धतीचे दात आपण बसवतो. सिरॅमिकमध्ये हाय क्वालिटी एकदम येतात.
खरं तर दातांचं आजार म्हटले तर ते खूप पेनफुल असतात, अनेक लोकांना ते सहन होत नाहीत, पण तुम्ही त्याचे उपचार करणार आहात ते देखील विदाऊट पेनफुल, कसं आहे नेमकं काय आहे?
तर तो कन्सेप्ट असा आहे की ट्रीटमेंट तुम्ही आजकाल बघत गेलाय, त्याच्यामध्ये माझ्याकडे असे थोडेफार ऍडव्हान्स लेवलचे थोडे माझ्याकडे पद्धतीचे इन्स्ट्रुमेंट आहेत. त्याच्यामध्ये होतं की तुम्हाला पेन फ्री जी डेंटिस्ट्री म्हणतो, वेदना विरहित दंतोपचार, हा कन्सेप्ट पहिल्यांदाच आहे. तो जरूर तुम्ही या, मला भेटा, मला माझ्याकडून माहिती घ्या, तुम्हाला समजून जाईल. तसंच आजकाल तुम्ही बघताय गुटखा, तंबाखू या गोष्टींचं प्रमाण भरपूर वाढलंय आणि तरी त्यातल्या त्यात आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये याचं प्रमाण खूप जास्त आहे. बऱ्यापैकी आम्ही केसेस हँडल केल्या. तर इथं विटा शहरामध्ये आपल्याला ओरल कन्सल्टन्सी करणं फार महत्वाचं आहे. त्यामुळे हेही आपण या वर्षीपासून इथं चालू केलंय. ह्याच्यामध्ये मी आलेल्या पेशंटना कन्सल्ट करून योग्य प्रकारे त्यांना एक ट्रीटमेंटचा मार्ग मी त्यांना सांगू शकतो, कन्सल्टेशन चांगले करू शकतो आणि त्या दृष्टीनं त्यांना पुढे वाटचाल करायला मी मदत करेन. प्लस आणि बाकीच्या अशा गोष्टी आहेत की आपण जे थोडेफार सवलतीच्या प्रमाणे आपण ट्रीटमेंट चालू केले, त्याच्यामध्ये स्टार्टिंगचे 3-4 महिने फ्री ऑफ कॉस्ट OPD, बाकीच्या काही गोष्टी असतील एक्सरे वगैरे ते आपण ठेवतोय. तसेच आपल्याकडे दात, दाढा, हिरडी आणि जिभेची कम्प्लीट चेकअप होऊ शकतं, सगळी त्याची तपासणी होते. म्हणजे एक असं साधारण तुम्ही म्हणू शकता की कम्प्लीट डेंटल इन्स्टिट्यूट अशा टाईपमध्ये आपण गुरुकृपा डेंटल क्लिनिक हे विटामध्ये प्रथमतः चालू केलंय. तर एकदा तुम्ही येऊन चेकअप करून जावा, अवश्य भेट द्या.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हे होते डॉक्टर ओंकार चव्हाण. विटा शहरामध्ये प्रथमतःच त्यांनी अशा प्रकारची वेगळी सेवा दिलेली आहे. कॅमेरामन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, Star News Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.